आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राजगुरुनगर येथे निर्भया व पीडिता या लहान मुलींना अत्याचार करून दुहेरी हत्याकांड करणाऱ्या नराधमाला भर चौकात फाशी द्या असे आजच्या आज शहीद स्मारक राजगुरुनगर येथील निषेध सभेत विजय डोळस यांनी संताप व्यक्त केलाय.
कालच्या घटनेच्या निषेधार्थ ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये सामाजिक समरसता आहे, सामाजिक सलोखा आहे, येथे उपस्थित असलेले खेड तालुक्यातील राजगुरुनगर पंचक्रोशील सर्वच मान्यवर मंडळी, माता पिता, बंधू आणि भगिनींनो, या निषेध सभेसाठी उपस्थित असलेले आमचे डॉक्टर मंडळी असतील, आमचे ॲडव्होकेट वकील मंडळी असतील, सामाजिक संघटनेमध्ये आणि सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असलेले सर्व युवा तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, मी प्रथमतः काल घडलेल्या दोन चिमुरड्यांचा जो हत्याकांड आणि जो निर्घृण बलात्कार आणि हत्याकांड झाला त्याचा सर्वप्रथम राजगुरुनगर शहराच्या वतीने आणि खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतोय. ज्यांनी देशाला आपल्या प्राणाची आहुती दिली आणि या देशाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवून दिलं ते हुतात्मा शिवराम आणि राजगुरू. परंतु मिळालेल्या स्वातंत्र्यानंतर ज्यांनी माणसाला माणूस म्हणून गुलामगिरीतून मुक्त केलं आणि या देशाला खऱ्या अर्थानं संविधान प्राप्त करून दिलं ते विश्ववंदनीय भारतीय राज्यघटना शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकराजे छत्रपती शाहू महाराज आणि बहुजनांच्या राजे शिवाजी महाराज आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व पुरुषांच्या विचारांना कोटी कोटी प्रणाम करून काल घडलेल्या अमानुष आणि अत्याचारी हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी आज आपण इथे सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. खरं वास्तविक आजच राजगुरुनगर शहर बंदची हाक काल कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. आपण सर्वजणांनी परप्रांतीयांच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या आणि परप्रांतीयांच्या विरोधामध्ये सर्वजणांनी आवाज उठवला. मी देखील त्या गोष्टी समर्थन करणार नाहीये. जो काही नराधम किंवा अत्याचार करणारा जो असतो तो कोणत्या जातीचा किंवा धर्माचा नसतो, तो कुठल्या प्रांताचा नसतो. आपण खरं वाक्य हे शोधलं पाहिजे. आणि I I am असेल, I I मध्ये, I I T मध्ये, एमबीबीएस मध्ये, वैद्यकीय शिक्षण म्हणा, तांत्रिक शिक्षण म्हणा, आपल्या मुलांचा देखील नंबर लागतो. तो युपी मध्ये लागतो, बिहारमध्ये लागतो, कलकत्त्यामध्ये लागतो, दिल्लीमध्ये लागतो, एमपी मध्ये लागतो. मग आपण देखील त्या प्रांतामध्ये गेल्यानंतर परप्रांतीय होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने या देशामध्ये राहणाऱ्या तमाम लोकांना एक अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. या देशामध्ये प्रांतवाद कधीही मानला नाही आणि मानला जाणार नाहीये. म्हणजे अनेक महिला भगिनींनी परप्रांतीयांवरती बोललेले आहेत. मला मान्य आहे ही गोष्ट की त्यांचं आयडेंटिफिकेशन हे करणं पोलिसांचं काम आहे. आपलं देखील आपण एखादा भाडेकरू ज्यावेळेस ठेवतो तर आपलं देखील नैतिक जबाबदारी बनते की बाबा हा युपीचा आहे, हा बिहारचा आहे, हा बंगालचा आहे, हा कलकत्त्याचा आहे, हे पोलिसांना कळवणं बंधनकारक आहे. आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याकडे अशा काही घटना फार कालांतरानंतर या या गोष्टी घडलेल्या आहेत. मी तुम्हाला अजून एका गोष्टीची जाणीव करून देतो. दोन हजार अकरा मध्ये अश्विनी लक्ष्मण पवार या वरोड्यामध्ये राहणाऱ्या एका तरुणीचा अशाच प्रकारे निर्घृण हत्याकांड झालं, बलात्कार झालं. त्यामध्ये रेखाताई श्रोत्रिय होत्या, विजयाताई शिंदे होत्या, सचिन खेडकर यांची मंडळ मिसेस होती, सतीश दीक्षितांची बायको होती, समीर कुलकर्णीची बायको होती. तर हा तालुका आणि हे गाव जे आहे हे जातीसाठी लढणार नाही, ते हे गाव आणि हा तालुका मातीसाठी लढणार आहे. या गावामध्ये सामाजिक सलोखा आणि सामाजिक संरक्षण राखण्याचं काम वर्षानुवर्षापर्यंत चालू राहिलेलं आहे आणि या पुढच्या काळामध्ये देखील राहिलेलं आहे. माझ्या अनेक मित्रांनी सांगितलं एन्काउंटर करा, एन्काउंटर करा, एन्काउंटर करा. परंतु आपण आपल्याला मी मागाशी माझे सर्व पत्रकार मित्र इथे उपस्थित राहिले आहेत. मी काल देखील माझ्या एका वक्तव्यामध्ये मी सांगितलं की नक्की आरोपी हाच आहे का? पोलिसांनी आपल्या पुढे आरोपी आणला आणि आपण त्याला आरोपी मानलेला आहे, तर याची देखील शहानिशा व्हायला पाहिजे. आणि त्या बंगाली माणसाने हे कृत्य आणि हा माणूस हत्याकांडाने बलात्कार केलेला आहे याची शहानिशा झाल्याशिवाय आपल्याला तोच आरोपी आहे आपण ठरवू शकत नाही किंवा सिद्ध करू शकत नाही. आता विषय दुसरा येतो. या राजगुरुनगर शहरामध्ये अनेक वेश्या व्यवसाय चालतात. मला भगिनींना राग येईल कदाचित. बंगाली पुरुष चालत नाहीये. मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे, खोटं बोलणारा कार्यकर्ता अजिबात नाहीये. माझ्या मला भगिनींचं संरक्षण असेल, कोणत्या जाती कोणत्या धर्माच्या असू द्या, मी एका संघटनेचं काम करतो. मी त्या संघटनेशी मी माझा प्रामाणिक आहे. या गावाला पाणी मिळालं नाही, मी आंदोलन करतो. या गावामध्ये, या तालुक्यामध्ये फार अगदी दिल्लीमध्ये जरी हत्याकांड झालं, कानपूरचा हत्याकांड झाला, बलात्कार झाला, तरी आम्ही इथं जनशक्ती संघटनेच्या माध्यमातून आम्ही इथं आंदोलन करतो. त्याची कारण अशी आहे की मी या देशाचा नागरिक आहे. या देशामध्ये विध्वंस होणाऱ्या घटनांना विरोध करणे माझे कर्तव्य आहे आणि मी ते करणारच. हे एका शेजारी आता मगाशी विजयताई बोलले की फ्लॅटमध्ये फ्लॅट संस्कृती आली आहे, शेजारच्या घरामध्ये काय होतं काय नाही आपल्याला कळत नाही. जरी शेजारच्यांनी आपल्याला सांगितलं जरी नसलं तरी आपल्याला नैतिक जबाबदारी आहे. रस्त्यावर आला एखादा माणूस जर पडला किंवा त्याचा अपघात जर झाला तर एक माणूस म्हणून माझं काम आहे की त्या माणसाला उचललं तशी त्याला काय झालं काय नाही करणार, त्या दवाखान्यापर्यंत पोहोचवणं नाही पोहोचवणं. हल्लीच्या काळामध्ये आता ही माणुसकी लोप पावलं पावत चालली आहे. विजयताई जोडा एखाद्या तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो. एक वीस दिवसापूर्वी एक पाच वर्षाची एक विजयताई शिंदे, एक मुलगी, पाच वर्षाची मुलगी त्या ॲबनॉर्मल होती, गेली पोरगी. तर तिला गाडण्यासाठी जागा मिळाली नाही. दोन हजार बारा मध्ये चांदवडच्या शिंदे तुम्ही बरोबर होता, तुम्ही देखील बरोबर होता. ही भूमी जी आहे भूमी जाती धर्माच्या काढण्यासाठी शाळांची जागा आरक्षित केली आहे. बेवारस प्रथा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी काय असायची ती प्रथा पण मी तिथं आम्ही स्वातंत्र्याच्या काळामध्ये अतिक्रमण झाले, त्या अतिक्रमण आम्ही काढून सोबत आंदोलनामध्ये सहभागी होते. त्या पाच वर्षाच्या बालिकेला चिंचवडमध्ये नेऊन दफन करावं लागलं. आणि या दोन मुली त्या या हत्याकांडामध्ये मयत झाल्या. म्हणजे आता दोनच बंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.